मी गणेश मानकर. आजपासून शिक्षक भरतीसाठीचा tait परीक्षा जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण थेट नाशिक येथील परीक्षा केंद्रांवर आहोत. विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया कसा होता पेपर. कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
पेपर इझी होता. पेपरला नाही काय प्रॉब्लेम, फक्त टाईम मॅनेजमेंट जी होती ती जरा डिफिकल्ट झाली. आणि आम्ही दोघं पण फर्स्ट अटेम्प्टमध्ये होतो ॲपेरिंगमध्ये बी एड कॉलेजमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला पेपर जरा ओके, टाईम मॅनेजमेंटसाठी टाईम पुरला नाही एक्झामसाठी. बाकी क्वेश्चन्स वगैरे ओके होते.
तुम्हाला काय वाटतं, असा कोणता सेक्शन होता की तो सगळ्यात जास्त टाइम खात होता
रिझनिंग.
रिझनिंगसाठी? असं म्हणजे मोठे लेंदी एक्झाम्पल होते का एक्झाम्पल छोटे पण सॉल्व्ह करायला खूप मोठे होते असं?
असे पण एक्झाम्पल होते. अजून ज्याच्यात कोरिलेशन पण होते रिलेशनचे, त्याला पण थोडा टाइम जास्त गेला त्या क्वेश्चन.
आता बीएड धारकांना नुकतंच हे केलेलं होतं, तर तुम्ही अभ्यासाला तुम्हाला वेळ भेटला का तसा परिपूर्ण असा?
नाही, बिलकुल पण नाही.
तुम्हाला आणखी थोडासा वेळ भेटला असता तर आणखी थोडं चांगलं तुम्ही केलं असतं.
हो, अजून चांगलं करू शकत होतो आम्ही.
अं, किती प्रश्न अटेम्प्ट झाले तुमचे?
मी वन ट्वेंटीच्या अराउंड क्वेश्चन अटेम्प्ट केले ओनली, पूर्ण टू हंड्रेड.
अं, तुम्ही काय अंदाज आहे तुमचा?
पूर्ण दोनशे प्रश्न सोडवले.
पूर्ण दोनशे सोडवले. नंतरचे तुम्ही डायरेक्ट टिक केले का?
हो, म्हणजे काही लॉजिक पण लावले होते, लॉजिकनुसार सोडवले, काय स्टडी केले होते.
ओके. काय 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 घटक वाटले की तुम्हाला आलेले होते, जसं कोडिंग डिकोडिंग असतं, संख्या मालिका असतं, असे काही घटक तुम्ही सांगू इच्छिता का?
हा, इंग्लिश आणि मराठीमध्ये जे एरर्स होते, एरर्स फाइंड करायचे होते. ग्रॅमॅटिकल एरर्स असतील किंवा स्पेलिंग मिस्टेक असतील ते फाइंड करायचे होते. त्याच्यानंतर डायग्रॅम्स होत्या, डायग्रॅम्समध्ये त्यांचे जे चिन्ह होते ते चेंज, त्यांची जी जागा चेंज झाली तेवढं चेक करायचं होतं. त्याच्यानंतर पॅरेग्राफची अरेंजमेंट होती, ती अरेंजमेंट करून कोणता सेंटेन्स किती नंबरला आहे तेवढं चेक करायचं होतं. आणि बाकी सिटिंग अरेंजमेंट्स होते लेटर्सचे.
अं, दिशा, कॅलेंडर असं काही होतं का?
अराउंड कॅलेंडर वगैरे नव्हतं, फक्त दिशा वगैरे होती.
त्याच्यामध्ये दिशांचे प्रश्न होते आणि नफा तोटाचे पण होते प्रश्न.
हा, होते का?
हो.
अं, प्रश्नांचं स्वरूप एकूण तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे तुम्ही जो अभ्यास केलेला होता काही माध्यमांमधून किंवा कुठून तरी, तर तसे वाटले का थोडे वेगळे प्रश्न वाटले तुम्हाला ते?
नाही, त्या प्रकारचे होते.
त्या प्रकारचे होते.
हो
कोडिंग डिकोडिंग होते का, एबीसीडी किंवा संख्या मालिका, अं, ते जास्त होते का प्रश्न अंकगणित मध्ये?
हो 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 होते. हो, त्या प्रकारचे जास्त होते.
पॅसेज होते का उतारा मराठीमध्ये इंग्लिशमध्ये काही
होते होते.
हो हो होते होते पॅसेज होते.
पॅसेज होते का? पॅसेज
हो, पण पॅसेज वरती नव्हते, तर फक्त रिअरेंज
मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण लँग्वेजमध्ये होते.
ते पॅराजंबल असेल ते.
करायचे. हा, पॅराजम्पल होतं, बाकी नव्हतं काही.
वोकॅब्युलरी होते काही, synonyms, antonyms, one word substitution,
नाही. हा, वन वर्ड सबस्टिट्यूशन होतं,
idiom phrases?
त्याच्याबद्दल नाही एवढं नाही.
बाकी ग्रामरचं असं स्पेसिफिकली ग्रामर नाही विचारलं, फक्त फाइंड The error तो आपण शोधायचा होता, एरर काय असेल ते.
नाही. हां हां, आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन वगैरे होतं.
ओके ओके, खूप छान माहिती दिली तुम्हाला. तुम्हाला भावी आणखी काही परीक्षा असेल तर त्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आले आहात?
जीवन जीवन हेमंत ठाकरे. मी प्रॉपर सटाणा तालुक्यात बोढरी या गावाचा आहे. मी आता सध्या स्थायिक नाशिकलाच आहे.
ओके, तुमचा हा पहिला अटेम्प्ट होता का याच्या आधी तुम्ही दिले?
नाही, पहिलाच, हा माझा पहिलाच आयटम. हो.
पहिलाच अटेम्प्ट होता. कसा वाटला तुम्हाला आजचा I B P S पॅटर्नचा paper?
I B P S पॅटर्नचा sir वेळ फारच कमी भेटला. एकशे वीस प्रश्नांना कमीत कमी एका प्रश्नाला एक वेळ तरी भेटला पाहिजे होता, तर वेळ फारच कमी होता. एकशे वीस क्वेश्चन सोडवायला एकशे पंचवीस मिनटं, दोनशे क्वेश्चन सोडायला एकशे पंचवीस मिनटं वेळ फारच खूपच कमी होता.
ओके, आणि ओव्हरऑल तुम्हाला कोणते कोणते घटक वाटले की जे फारच अवघड होते?
मॅथ मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता याच्यावर जास्त विद्यार्थ्यांनी भर दिला पाहिजे, त्याला जास्त वेळ दिला पाहिजे. अदर याला व्याकरण वगैरे हे तर कॉमनच क्वेश्चन होते.
काही बालमानसशास्त्र वगैरेवर जास्त भर होता, बाकीची कॉमन होते ते ते सोडू शकतात विद्यार्थी.
नाही नाही कॉमन होते ते आपले रेग्युलर प्रमाणे जेवढे हो ते विद्यार्थी सोडू शकतात. मेन म्हणजे मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता याच्यावर जास्त
म्हणजे एखाद्याला शिक्षक व्हायचं असेल सगळ्यात भर त्याला गणित बुद्धिमत्ता याच्यावर द्यावाच लागेल.
द्या द्यावाच लागेल, तेवढा वेळ दिलाच पाहिजे त्याला,
म्हणजे जे बाकीच्या विषयाचे शिक्षक असतील त्यांना सुद्धा गणित बुद्धिमत्ता अभ्यासावाच लागणार.
तेवढा अभ्या अभ्यासावं लागेल, त्या याच्यातूनच पास व्हावं लागेल.
काही घटक आठवतात तुम्हाला? काय काही घटक?
त्यांनी एक ॲड्रेस दिलेला होता, ॲड्रेस प्रूफ कन्फर्म करायचे होते. जवळजवळ पंधरा ते वीस क्वेश्चन त्यांनी ॲड्रेस प्रूफवर दिले होते की एक ॲड्रेस सेम ॲड्रेस चॉईस करायचा, असे चार ते पाच हे दिलेले होते.
हा हा
असे टोटल पंधरा ते वीस क्वेश्चन होते आणि फेरविचार प्रश्न विचार म्हणजे पलट हे करून प्रश्न विचारलेले होते त्यांनी.
एकाच टॉपिकवर अनेक प्रश्न होते का असे? म्हणजे
होते पंधरा, मी तेच सांगतो ना, ॲड्रेस मार्क करायला पंधरा ते वीस क्वेश्चन होते फक्त. त्यांनी आय बी या टेटच्या एक्झामला त्यांनी सेग्रिगेट करून नाही दिले, सर्व प्रश्न एकत्रच, मॅथमॅटिक्स पण एकत्रच. आपण शक्यतो बघायला गेलं तर I B P S पॅटर्नचं जे इथून मागे जे क्वेश्चन झाले त्याचे पॅटर्न दिले, मराठीचे व्याकरणचे होते, याचे मॅथमॅटिक्सचे होते, बुद्धिमत्ताचे होते, तर याचे एकंदरीत सर्व क्वेश्चन दोनशे प्रश्न एकाच याच्यात दिलेले होते, त्यांनी सेग्रिगेट केलेले नव्हते. त्याच्यामुळे प्रश्न हे व्हायला पण अडचण आली विद्यार्थ्यांना.
म्हणजे आता सेग्रिगेट करून दिलेले नव्हते कधी?
सेग्रिगेट नव्हते सर्व मॅथमॅटिक्स
म्हणजे कधी आता समजा मला मराठीचा आला आणि दुसरा प्रश्न मला गणित बुद्धिमत्तेचा येईल का मराठीचा सिक्वेन्स होता?
हो नाही नाही तसं नव्हतं, सर्व मिक्स होते, मराठी इंग्रजी व्याकरण सर्व मिक्स होतं.
मिक्स होत, म्हणजे असं नाही की मराठीचे आले तर दहा प्रश्न मराठीचे येतील त्याच्या पुढे चाल, तसं काहीच नव्हतं.
नाही नाही तसं नव्हतं, नाही तसं काय नाही, सर्व मिक्स मिक्स केलं विद्यार्थ्यांना संभ्रम.
डायरेक्ट मिक्स केल्यामुळे विद्यार्थ्यांना म्हणजे शिफ्ट करायला अवघड गेलं ना पुन्हा.
हो हो शंभर टक्के
तर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हे पण एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रश्न हे मिक्स स्वरूपाचे येते. म्हणजे आता मराठी आला तर पुढचा गणित बुद्धिमत्तेचा येईल, गणित बुद्धिमत्तेनंतर ऍप्टिट्यूडचा, बालमानसशास्त्राचा, अशा पद्धतीने आहे.
इंग्रजी हो.
तर त्याच्यासाठी तुम्ही त्या पद्धतीने तयारी जी आहे तर ती तुमची केली पाहिजे. मेन मुद्दा जो आहे इथं हा अभ्यासाचा नाहीच आहे, मेन मुद्दा आहे टाइम मॅनेजमेंटचा. तुम्ही एवढ्या कमी वेळात एवढे सगळे प्रश्न, त्याच्यात गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न जे सगळ्यात जास्त लेंदी आहे ते कशा पद्धतीने सोडवतात याच्यावरच तुमचे जे मार्क आहेत याच्यानुसारच तुम्ही जे काही परीक्षेमध्ये यश मिळवू शकतात. तर फक्त टाइम मॅनेजमेंट हेच असणार आहे. धन्यवाद.